माफी मागण्यासाठी काय गरज पडली? म्हणजे त्यांनी चूक केली हे त्यांनी मान्य केलेलं आहे. आता चूक केली हे मान्य केलं असेल, छत्रपती शिवाजी महाराजांची जेव्हा प्रतिमा त्या ठिकाणी मांडली गेली, ते फाउंडेशन बरोबर होतं की नाही, मूर्ती बरोबर आहे की नाही, सांस्कृतिक संचालकांनी त्या ठिकाणी त्याचं प्रमाणपत्र दिलं होतं की नाही, हे प्रधानमंत्री म्हणून त्यांनी बघायला पाहिजे होतं, त्यांच्या विभागाने बघायला पाहिजे होतं. पण महाराजांचा अपमान हे पेशव्याच्या काळात पण केला जात होता, तो आता छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने राजकारण करणाऱ्या पेशव्यांनी सुद्धा पुन्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केला. हे माफीनं हा प्रश्न सुटणार नाही. महाराष्ट्राच्या स्वाभिमानाला ज्या narendra modi असतील, एकनाथ शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस असतील, अजित पवार असेल, या सगळ्यांनीच महाराष्ट्राच्या स्वाभिमानाला ठेच लावलेली आहे. त्यांनी सत्तेतून बाहेर व्हावं, नाहीतर महाराष्ट्रातली जनता यांना सत्तेतून बाहेर खेचल्याशिवाय शांत बसणार नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.